नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या तीन सप्टेंबरच्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कृष्णा आणि जयकांतला एकमेकांच्या नावाची हळद लागली. आता हे घडलं तरी कसं आणि आता पुढे नेमकं काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दुष्यंतला सकाळी जाग येते. दुष्यंतला आठवतं, काल रात्री आपण आणि कृष्णा इथेच मंदिरात झोपलो होतो. पण त्याला सकाळी उठल्यावर कृष्णा कुठेही दिसत नाही. तो कृष्णाला कृष्णा कृष्णा म्हणून आवाज देऊ लागतो. कृष्णा काही ओ देत नाही. दुष्यंतला वाटतं मग कृष्णा आता घरी गेली असेल आणि तो विचार करू लागतो, आता हे सगळं असंच होणार आहे. कधी सकाळची रात्र झाली, रात्रीचा सकाळ झाला कळलंच नाही. आणि जे घडलं ते मी आता बदलू पण शकत नाही. मी पहिल्यांदा प्रेम केलं, या रांगडे पाटलांनी पहिल्यांदा प्रेम केलं आणि फसवला गेला. आणि आता काय करायचं? आईला तर हे सांगावंच लागेल ना. माझी आई वाट पाहत असेल तिच्या सुनेला घेऊन मी कधी येतो. पण आता मी काय करायचं, कुणाला घेऊन जायचं? मी जे काही भविष्याची स्वप्न पाहिली होती त्या स्वप्नांची राख रांगोळी झाली. माझी स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकणार नाही ह्याचा विचार करून दुष्यंत खूप दुःखी होतो. तेवढ्यात दुष्यंतला कृष्णाचे शब्द आठवतात. कृष्णा म्हणाली होती जे घडलं ते विसरून पुढे चालायचं. दुष्यंत उठतो, कोट घालतो आणि खंडोबाजवळ हात जोडतो आणि म्हणतो, देवा मला शक्ती दे. आता माझी आई ज्या मुलीसोबत लग्न लावून देईल त्या मुलीसोबत मी लग्न करायला तयार आहे. खरं तर लग्न कसलं, फॉर्मॅलिटीज म्हणून, पण जगावं तर लागेल असा विचार करून तो देवाजवळ हात जोडून तिथून निघतो. तर इकडे बाळजाबाई दुष्यंतची वाट बघत असते आणि सगळ्या माणसांना हळदीच्या कामासाठी लावलेलं असतं. तर इकडे आढळराव आणि म्हणते, लग्नाची तयारी छान झाली ना? आढळराव म्हणतात, बाळजाबाईच्या घरचं लग्न म्हणजे धमाका तर होणारच ना. बाळजाबाई म्हणते, तुम्ही रांगडे पाटलांची इज्जत दावणीला लावली म्हणून तुमच्यामुळे खूप मोठा निर्णय घ्यावा लागला. माझ्या मनात नसताना सुद्धा जयकांतचं लग्न करायला लावलं. आता ह्या लग्नापासून चार हात लांब राहायचं, तेच तुमच्यासाठी आणि या घरासाठी योग्य असेल. आढळराव काही आई कृष्णाचं सगळं भलं होऊ दे अशी देवाकडे प्रार्थना करतात. तर इकडे कृष्णा हळदीसाठी तयार झालेली असते. ती खूप सुंदर दिसत असते, पण जयकांतशी लग्न होणार म्हणून ती खूप दुःखी असते. गावातली एक बाई म्हणते, कृष्णे तू नशीब काढलंस, तू रानडे पाटलांच्या घरची सून होणार आहे. तेवढ्यात तिथे सावित्री येते. ती गावातली बाई सावित्रीला समजवण्याचा प्रयत्न करते, कृष्णा तुझ्या रक्ताची नाही, तुझी सख्खी मुलगी नाहीये, पण तो जयकांत कसा आहे तुला माहिती आहे ना? तो जयकांत एक नंबरचा वांड आहे, वांड.
सावित्री म्हणते, तू माझ्या मुलीवर जळतेस का? तुझ्या मुलीचं लग्न होत नाही म्हणून माझ्या कृष्णेचं भलं झालेलं तुला देखवत नाही. मला माहिती आहे जयकांत वांड आहे. लग्नाआधी प्रत्येक मुलगा वांडच असतो, पण लग्न झाल्यावर सुतासारखा सरळ होतो. त्यामुळे गुपचूप लग्नाला यायचं. जयकांत आणि कृष्णाच्या डोक्यावर अक्षदा टाकायच्या, तिथं गुपचूप जेवायचं आणि गुपचूप घरी जायचं. त्या बाईला खूप वाईट वाटतं. तर इकडे दुष्यंत गाडीजवळ येतो, गाडीत बसतो, पण त्याला आईचाच विचार येतो, गौतमीचा विचार येतो आणि तो खूप दुःखी होतो. तर इकडे बाळजाबाई हळदीच्या तयारीत व्यस्त असते. ती माणसांना कामाला लावत असते. पटकन आवरा, कामाला लागा. तेवढ्यात तिला आठवतं दुष्यंत अजूनही आला नाही आणि त्याचा फोनही आला नाही. तो मला म्हणाला होता की मी येताना होणाऱ्या सुनेला घेऊनच येणार. ह्याचा विचार करून बाळजाबाई दुष्यंतला फोन लावते. दुष्यंत पाहतो आईचा फोन आलाय. आईला काय सांगायचं हा विचार करून तो फोन उचलत नाही. बाळजाबाईला खूप टेन्शन आलेलं असतं. ती विचारात पडते. दुष्यंतने काल रात्रीसुद्धा फोन नाही उचलला, आज पण नाही उचलला. तो ठीक तर असेल ना हा विचार करून बाळजाबाई पुन्हा दुष्यंतला कॉल लावते. दुष्यंत कसाबसा आईचा कॉल उचलतो. तो आईचा आवाज ऐकून खूप दुःखी होतो. त्याचा आवाज बदललेला असतो. बाळजाबाईच्या लगेच लक्षात येतं. बाळजाबाई विचारते, काय झालंय दुष्यंत? तेव्हा दुष्यंत बोलतो, काही नाही आई, काल रात्री झोप नाही झाली आणि आता परत गाडी चालवतोय म्हणून तसा आवाज येतोय. बाळजा बाळजाबाई म्हणते, मला तुला आनंदाची बातमी द्यायची आहे, त्यासाठी फोन केला होता. दुष्यंत म्हणतो, आनंदाची बातमी? कोणती आनंदाची बातमी? बाळजाबाई म्हणते, मी तुला ते नंतर सांगते, पण तू त्याआधी मला सांग माझ्या सुनेला कधी घेऊन येतो? हे ऐकून दुष्यंत ढसाढसा रडू लागतो. दुष्यंतचा आवाज ऐकताच तिला धक्का बसतो. बाळजाबाई विचारते, काय झालंय? तेव्हा दुष्यंत म्हणतो, काही नाही आई, तुला तसाच आवाज येत असेल. बाळजाबाई म्हणते, दुष्यंत मी खूप खुश आहे. मला एक नाही तर दोन दोन शुभकार्य करावे लागतात. मला आता दोन दोन सुनांवर लक्ष ठेवावं लागणार आहे. दुष्यंत म्हणतो, दोन सुना? बाळजाबाई म्हणते, हो, जयकांतचं सुद्धा लग्न ठरलं आहे आणि कधी ठरलं, कसं ठरलं हे सगळं मी तुला आल्यावर सांगते, पण तू आता लवकर घरी ये. बाळजाबाई फोन ठेवते. दुष्यंत खूप दुःखी होतो आणि तो ढसाढसा रडू लागतो. तर इकडे तर इकडे हळदीची संपूर्ण तयारी झालेली असते. जयकांत सुद्धा हळदीसाठी येऊन बसतो. जयकांतची आई मैनावती जयकांतला सुरुवातीला हळद लावते, पण जयकांतचं लग्न कृष्णासोबत होणार म्हणून ती खूप दुःखी असते. तिच्या चेहऱ्यावर उदासी असते. बाळजाबाई तिथे येते, मैनावतीला विचारते, अगं तुझ्या मुलाचं लग्न होत आहे, तुझ्या मुलीचं नाही, चांगली खुश राहा. मैनावती चिडलेलीच असते. आता बाळजाबाई जयकांतला हळद लावण्यासाठी जाते. जयकांतला हळद लावते आणि म्हणते, जयकांत दुष्यंतसुद्धा सुनेला घेऊन येतोय. मला तर असं वाटतंय दसरा दिवाळी सोबतच साजरी होतीये. बाळजाबाई खूप खुश असते, जयकांतसुद्धा खूप खुश असतो. तर गावातल्या बायका जयकांतला हळद लावतात. जयकांतला अंगाची उष्टी हळद काढून द्यायची असते. तेव्हा सगळेजण त्याला म्हणतात, अंगाची उष्टी हळद द्यायची आहे, अंगाची साल द्यायची नाहीये. मैनावती खूपच चिडलेली असते. मैनावती जयकांतला म्हणते, आता हळद लावून झालीये, आता गुपचूप रूममध्ये जाऊन बसायचंय आणि उद्या लग्न आहे तोपर्यंत बाहेर निघायचं नाही. दुष्यंत म्हणतो, असं कशाला? मैनावती म्हणते, जसं सांगितलंय तसं करायचं, त्यामागे शास्त्र आहे. जयकांत रूममध्ये निघतो तर आढळराव हे सगळं पाहत असतात. त्याचा माणूसही तेथे उपस्थित असतो. आढळराव त्या माणसाला इशारा करतात. तो माणूस जयकांतच्या मागे जातो आणि जयकांतला म्हणतो, काय शेठ, तुमची हळद आणि काहीच धिंगाणा नाही, सगळं सुनं सुनं वाटतंय. जयकांत म्हणतो, कसला धिंगाणा करायचा? तो माणूस म्हणतो, काही प्यायची बियची सोय आहे की नाही? जयकांत म्हणतो, मला कुठेही जायचं नाहीये. तो माणूस म्हणतो, एका अर्ध्या तासाने काय होतंय, आम्ही शेतात सगळी सोय केलीये, फक्त तुम्ही या, आपण जल्लोष साजरा करूया. जयकांत त्याचं म्हणणं ऐकतो आणि तोही त्याच्यासोबत जायला निघतो. तर इकडे मैनावती औक्षणाचं ताट घेऊन जात असते. तेवढ्यात तिला लहान मुलाचा धक्का लागतो आणि ते औक्षणाचं ताट खाली पडतं. ती खूप घाबरते. तिला वाटतं अपशकून झाला. ती गणपती बाप्पाजवळ हात जोडते आणि म्हणते, हे गणराय, हे विघ्न दूर कर, हे लग्न निर्विघ्न पार पडू दे. पण ती खूप घाबरलेली असते. तर इकडे दुष्यंत खूप दुःखी असतो. तो घरी यायला निघालेला असतो. पण घरी गेल्यावर आईला काय सांगायचं, आईला फेस कसं करायचं ह्याच विचारात तो असतो. आपल्या नवीन सुनबाईबद्दल, गौतमीबद्दल आईला काय सांगायचं हाच प्रश्न त्याला पडलेला असतो. तर पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की कृष्णा आणि जयकांतच्या लग्नामध्ये खूप मोठा गोंधळ उडणार. आढळरावाचा माणूस जयकांतला किडनॅप करून ठेवणार आणि जयकांत लग्नाला पोचणार नाही म्हणून जयकांत घरात नाहीये, जयकांत लग्नाला पोचू शकणार नाही म्हणून खूप मोठा गोंधळ उडणार आणि त्यानंतर आढळरावांची माणसं आक्रमक होतील आणि ते बाळजाबाईंना प्रश्न विचारतील, तुम्ही कृष्णाच्या लग्नाचा बाजार मांडलाय, कृष्णाला हळद तर लागलीये पण कुंकू लागत नाहीये, तुम्ही हे सगळं निस्तरा नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही असं म्हणून गावातील माणसं बाळजाबाईवर अटॅक करणार. तेवढ्यातच तिथे दुष्यंत येणार. दुष्यंत आईच्या आईच्या शब्दाखातर म्हणतो, मी कृष्णासोबत लग्न करायला तयार आहे, मी माझ्या आईचा शब्द खाली पडू देणार नाही. आता कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न कधी होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.